केजरीवालांना अजूनही दिलासा मिळाला नाहीये. ईडीच्या अटकेविरोधातील याचिका सध्या कोर्टानं फेटाळून लावली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अरविंदकेजरीवाल यांना अटक करण्यात आलेली होती आणि जी ईडीच्या अटकेविरोधातील याचिका त्यांनी दाखल केलेली होती ती सध्या कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. त्यामुळे अरविंदकेजरीवाल यांना दिलासा नाहीच असल्याचं सध्या समोर येत आहे.
केजरीवाल के बीच की मैटर है, इसमें सेंट्रल गवर्नमेंट कहीं नहीं आती है.
सर, जिस तरह से बेल आज जो डिसमिस कर दिया, अरेस्ट को लेकर जो एप्लीकेशन थी डिसमिस कर दिया, कितना बड़ा आप उसको फैसले को देखोगे?
बेल नहीं याचिका खारिज की गई है.
लगातार जो बताया जा रहा था गलत अरेस्ट किया गया,
फैसला बड़ा छोटा नहीं होता है, फैसले से न्याय होता है.
अरेस्ट गलत बताया जा रहा था सर, उसको लेकर गलत अरेस्ट।
ed केजरीवाल ने कहा कि अरेस्ट गलत है, कोर्ट ने उसकी जो दलील है, उसकी जो बहस है वो खारिज कर दी, बोले अरेस्ट लीगल है.
तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे, सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी.
अरविंदकेजरीवाल यांना 21 मार्चला अटक झाली होती आणि या अटकेच्या विरोधात एक याचिका delhi हायकोर्टात दाखल करण्यात आली होती. delhi हायकोर्टाचे न्यायाधीश स्वर्णकांत यांच्यासमोर ही याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेचा मूळ हेतू असा होता की अरविंदकेजरीवाल यांना जी अटक झालेली आहे ती कायदेशीर नाही असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं. त्या दृष्टिकोनातून ही याचिका दाखल करण्यात आली होती आणि या याचिकेवरती आज जर आपण पाहिलं तर निकाल आलेला आहे. या अगोदर या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला आपण तर 3 एप्रिलला यावरती सुनावणी झाली होती आणि सुनावणी झाल्यानंतर या सगळ्या प्रकरणावरती आज निकाल देताना कोर्टाने असं म्हटलेलं आहे की केजरीवाल यांना जी अटक झालेली आहे ती कागदपत्रानुसार कायदेशीर आहे आणि कागदपत्रानुसार अरविंदकेजरीवाल हे कटामध्ये सहभागी आहेत. ईडीकडे त्यासाठी त्या संदर्भातील तत्सम पुरावे आहेत आणि तपास अधिकारी कोणत्याही व्यक्तीच्या घरी तपासासाठी जाऊ शकतात. या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात केजरीवाल यांना 9 समन्स बजावण्यात आले होते आणि 10व्या समन्स वेळी त्यांच्या घरी सर्च वॉरंटसह ed पोहोचली होती, त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली होती.
हो.
दुसरा मुद्दा असा आहे की मुख्यमंत्री म्हणून तुम्ही असले तरी तुम्हाला कोणताही विशेष अधिकार नाहीये एखाद्या प्रकरणामध्ये जर तुम्ही घोटाळ्यामध्ये अडकलेले असाल तर. या सगळ्यामुळं अरविंदकेजरीवाल यांची अटक ही कायदेशीर आहे असा निर्णय आज न्यायालयाने दिलेला आहे.
नक्कीच अरविंद केजरीवाल यांची याचिका ही सध्या न्यायालयानं फेटाळलेली आहे.
त्यामुळे.
धन्यवाद शिवाजी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.